नमस्कार, कसे आहात? बघा, स्वामी विवेकानंद म्हणतात की अशी दुर्दम्य इच्छाशक्ती हवी की जिला काहीही रोधू शकणार नाही आणि जी साऱ्या गूढतेचा आणि विश्वाच्या गूढ रहस्याचा वेध घेईल. महासागराच्या तळाशी जाऊन वा मृत्यूला समोरे भिडून सुद्धा ती इच्छाशक्ती आपले इप्सित म्हणजे आपले ध्येय साध्य करेलच करेल. म्हणजे एवढी आपली तीव्र इच्छाशक्ती पाहिजे त्या म्हणजे जसा ज्या पद्धतीने आपलं दोन्ही तोंड आणि नाक आपलं कोणी दाबून ठेवेल तर आपण आपला जीव वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने आपण प्रयत्न करू त्या परिस्थितीमध्ये तशाच पद्धतीने आपले जे ध्येय आहे, आपले जी एक्झाम आहे, जे बी कोणती पण एक्झाम तुमची टार्गेट असेल त्या एक्झामसाठी एवढ्या तीव्र इच्छाशक्तीने म्हणजे अभ्यास करायला पाहिजे. इच्छाशक्ती तीव्र असेल तर कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तो वेळ मिळवणार आणि तो अभ्यास करणार आणि आज नाही होईल उद्या होईल, पण एक दिवस तुमचं ते जे गोल आहे, जे ध्येय आहे ते साध्य होईल. कारण बघा, आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका आहे आणि समाजकल्याण अधीक्षिका या पदाबद्दल खूप बोललेलं आहोत. आता तेच तेच बोलत नाही, पण आता कसं MPSC कंबाईनची एक्झाम थोडं म्हणजे पोस्टपोन झालेले आहेत, पुढे गेलेले आहेत. तर आता असं नाही की एक्झाम दूर गेल्या तर आता एक्झाम म्हणजे आपलं अभ्यासामध्ये थोडं कमी व्हायचं, अजिबात नाही. जे वेळ आहे ते जशा रुटीननं तुमच्या रोजचा अभ्यास सुरू आहे त्याच पद्धतीनं रोज अभ्यास करायचं. कारण कसं, गेलेली वेळ पुन्हा येत नाही, संधी पुन्हा मिळू शकते, पण एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. आपले जे ब्रेनची रिव्हिजन असं म्हणजे ब्रेनची एक्सरसाइजच असते एक प्रकारे. रोज सराव करणे, रोज अभ्यास करणे ही एक ब्रेनची एक्सरसाइजच असते आणि ते रोज सातत्याने केले तर आपल्या मेंदूला सवय होऊन जाते की रोज इतक्या वाजे उठायचे, इतकं अभ्यास करायचं. ते नकळत म्हणजे आपलं पावलं त्या दिशेने ओढत असतात आणि तशाच पद्धतीनं करायला पाहिजे. सध्या तरी मी अंगणवाडी मुख्य सेविका ही एक्झाम टार्गेट केलेली आहे आणि त्यासाठी जे तांत्रिक डायरी म्हणून आहे, ज्यामध्ये महिला व बालविकास योजना, पोषण अभियान आणि संगणक याचा बऱ्यापैकी 60% तरी अभ्यास झालेला आहे आणि मॅथ रिझनिंग आहे आणि मराठी, इंग्रजी, तर ह्या विषयाकडे थोडं दुर्लक्ष होतं. तर आज मी संपूर्ण दिवसभर फक्त मॅथ रिझनिंग करत बसली आणि मध्ये मध्ये जेव्हा मला म्हणजे कंटाळा यायचा तेव्हा फक्त मराठी व्याकरण आणि मॅथ रिझनिंग एवढंच अभ्यास आज करत बसली दिवसभर. कारण कसं की जेवढा म्हणजे आधीचा अभ्यास झालेला होता वगैरे तर कसं रिव्हिजन म्हणजे कमी पडत होती. तर आज मी पूर्ण दिवसभर म्हणजे सगळंच चॅप्टर, एक एक चॅप्टर, एक एक चॅप्टर अशा पद्धतीनं सगळे म्हणजे पुस्तकं रिव्हिजन करण्याचा प्रयत्न केली, जेवढं जमेल तेवढं. कारण ना कसं मॅथ रिजनिंग असे म्हणजे असं विषय आहेत की ते आपल्याला रिझल्ट काढायला खूप मदत करत असतात आणि म्हणून आज मॅथ रिजनिंगला दिवस दिली आणि मग नंतर मग जे एक्झाम म्हणजे आयोगाचे पेपर आहेत, जसे MPSC आयोगाचे पेपर असतील किंवा सरळ सेवेच्या ज्या इतर एक्झाम झालेल्या तिथले पेपर असतील ज्यामध्ये मॅथ रिजनिंग आहे, तर ते प्रश्न मग नंतर सॉल्व करायचे. सर्वात आधी काय करायचे, पुस्तकांमध्ये चॅप्टर वाईज जे म्हणजे चॅप्टर दिलेले आहेत ते व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्यातून कसं संकल्पना वगैरे आपल्याला क्लिअर होतात. मग नंतर आपल्याला जे पेपर असतात, जे PYQ, तर ते सोडवायला नंतर आपल्याला म्हणजे मदत होत असते आणि ते लवकर सुटत असतात. तर म्हणून मी अशा पद्धतीनं ते घेतलेली आहे पुस्तक आणि रीड करत म्हणजे 2-3 कमेंट होते की म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकेचा एक्झाम फॉर्म तर भरलेला आहे, पण अभ्यासाला तेवढा वेळच मिळत नाही. तर बघा, आपण प्रत्येकजणी म्हणजे जर गृहिणी असाल तुम्ही, तर गृहिणी असणार तर तुम्हाला असं निवांत वेळ तुम्हाला मिळणारच नाही. तर तुमचे जे काम आहे, तुम्ही जे रोजचे म्हणजे डेलीचे काम करता, घरातले कामं वगैरे, तर त्या कामामध्ये जे अभ्यास घ्यायचा त्याच्यामध्येच तडजोड करत ते अभ्यास करायचे असतात. आणि अभ्यासासाठी तुम्हाला वेळच पाहिजे असेल तर सकाळी सकाळी लवकर उठायचं, 3 वाजे उठलं, 4 वाजे उठलं तरी काही हरकत नाही. वाटल्यास दिवसाला तुम्ही म्हणजे 1-1.5 तास किंवा 2 तास तुम्ही म्हणजे विश्रांती घेऊ शकता अशा. आणि जर तुम्हाला सकाळी उठणं थोडं कठीण होत असेल तर तुम्ही फक्त 21 दिवस 22 दिवस अशा पद्धतीनं करा की तुमचा जो मोबाईल असते त्याला अलार्म लावायचा आणि तो असं 2-4 पावलं चालत जाता येईल अशा दूर ठेवायचं किंवा रूमच्या बाहेर वगैरे असं जाता येईल दूर चालून अशा पद्धतीने ठेवायचं. म्हणजे काय होते, आपण जसं 2-4 पावलं चाललं की ते आपोआपच झोप आपली निघून जात असते. मी तशा पद्धतीनंच करते. आणि कसं कधी कधी असं होतं की अलार्म वाजण्याच्या आधीच मी उठते आणि उठलं की उठून थोडंसं फ्रेश झालं की तो अलार्म वाजतो आणि मग नंतर मी बंद करते. म्हणजे आता असं म्हणजे शरीराला एक हॅबिट होऊन गेली की त्या वाजे जरी उठलं नाही तरी ते जाग येते. तर मग जाग आली तर मग तसंच लोळत बसण्यापेक्षा उठून आपल्या रोजच्या रुटीनला म्हणजे रोजचे जे रुटीन असते स्वतःला फ्रेश करणे, अभ्यास करणे, ह्या गोष्टी सुरू केलं तर कसं तर आपल्याला म्हणजे आपले जे जे काही आपले जे अचिव्हमेंट वगैरे राहिलेले आहेत तर त्या गोष्टीसाठी आपल्याला ते वेळ देता येते आणि तेच वेळ महत्त्वपूर्ण आहे. नंतर दुसरी दिवसभराच्या वेळेचं काही खात्री नसते, कारण घरामध्ये सगळे फॅमिली असतात किंवा कोणतं काम निघून जाईल काहीच सांगता येत नाही, तर ते तसं करायला पाहिजे. आणि एक कमेंट अशी होती की ताई तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल बंद करून घ्या आणि फक्त अभ्यासावर फोकस करा. पण खरं सांगू का, मला ना इथं घरी म्हणजे बोलायला कोणीच नाही आहेत, ते बोलायला मला स्वतःला एक व्यासपीठ म्हणून आणि मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेली आहे की चला त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तरी मी स्वतःचे विचार म्हणजे मांडू शकीन. मी तुमच्यासाठी म्हणजे कोणासाठीच चॅनल म्हणजे बोलत नाही आहे, मी स्वतःसाठीच बोलत आहे, स्वतःसाठीच करत आहे. त्यामुळे एक स्वतःला असं बूस्ट केल्यासारखं होते. आणि चला म्हणजे या सुरू म्हणजे व्हिडिओ करत असताना काही मी मला सगळ्याच गोष्टी सगळ्याच येतात अशातलं नाही, तर रोज थोडं थोडं मी शिकत असते आणि असं करत करत मी थोडं शिकत जाईन पुढे पण, म्हणून मी हे चॅनल सुरू केलेलं आहे. कारण असं पण होतं की टॉपर आधीचे जे टॉपर लोकं होऊन गेले त्यांनी कधी यूट्यूब चॅनल सुरू केले नाही, बरोबर आहे. बघा की आपल्याला जर कोणी संधीच देत नाही, आता घरातल्या घरात राहून काय करायचं, मुलगा घर स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक पाणी एवढ्यामध्येच वेळ घालवण्यापेक्षा चला म्हणजे म्हणतात की यूट्यूबमधून पण आपल्याला पैसे कमवता येतात, तर चला तर ते संधी मिळेल आपल्याला, ह्या हेतूने मी यूट्यूब चॅनल सुरू केलेली आहे की चला की म्हणजे व्लॉग चॅनल वगैरे करतात वगैरे, तर मला पण काही करता येईल, जर होईल ग्रोथ तर होईल, ह्या उद्देशाने मी हा चॅनल सुरू केलेली आहे. माहीत नाही पण असो, पण त्यामुळे मला माझे विचार मांडायला एक म्हणजे संधी मिळालेली आहे आणि ते मी मांडत आहे. कारण कसं कोणाला बोलायचं, काय बोलायचं, स्वतःला मोटिवेट कसं करायचं, तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्वतःला मोटिवेट करत असते. जे शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकते तर ते मी तुमच्यासाठी नसते, ते माझ्यासाठीच असते. ते मी स्वतःलाच मोटिवेट करण्यासाठी म्हणून ते व्हिडिओ म्हणजे करत असते आणि मध्ये मध्ये मी ते ऐकतही असते. तर अशा पद्धतीनं आहे. आणि कसं आपण जर सकाळी लवकर 4 वाजे वगैरे उठतो तर आपल्याला 2-3 तासांनी तरी असं भूक लागून जाते. तर मग भूक लागली तर तेवढ्या लवकर तर आपला नाश्ता तयार होऊ शकत नाही आणि आपण नाश्ता बनवून जर खायला गेलो तर तेवढा वेळ पण नाही राहत आपल्याकडे. तर मग त्यावेळेला मग आपण काय खायचं, कसं म्हणजे आपलं स्वतःला ह्या करायचं. तर सकाळी उठल्या उठल्या तर आपण थोडंसं कोमट पाणी घ्यायला पाहिजे, ते खूपच गरजेचं आहे. त्यामुळे म्हणजे म्हणजे ते डिहायड्रेट काय म्हणतात ते तशा पद्धतीचे म्हणजे व्यवस्थित शरीराचे तापमान व्यवस्थित राहते आणि पाण्याची पातळी पण शरीरात व्यवस्थित राहते. आणि सोबत नंतर मग 2-3 तासांनी आपल्याला भूक लागतेच, असं शरीर म्हणजे असं अशक्तसारखं वाटतं. तर तेव्हा आपल्याला ते मुरमुरे असतात, ते मुरमुरे थोडं खाता येईल किंवा ते म्हणजे ह्या हरभरे असतात, ते फोडलेले हरभरे असतात ते घेता येईल, खजूर किंवा 1-2 बदाम, असं म्हणजे अशा पद्धतीने जे ड्रायफ्रूट वगैरे आहे तर ते खायला पाहिजे. त्यामुळे कसं शरीरातला जो अशक्तपणा आहे तो निघून जात असते. माझ्या असं थोडं डाएट असते सकाळी. मग नंतर जे 9-10 वाजे वगैरे 9-10च्या दरम्यान वाटल्यास दुसरा नाश्ता तयार होतो, तो सगळ्या फॅमिलीसाठीच असते. तर मग तो नाश्ता तर सुरुवातीला म्हणजे जर 4 वाजे वगैरे उठलं ना तर खरंच 7 वाजेपर्यंत चांगली जोरात भूक कडाडलेली असते. तर त्यासाठी अशा पद्धतीने केलं पाहिजे. कारण कसं जास्त वेळ उपाशी राहिल्यामुळे पण आपल्याला म्हणजे कधी चक्कर पण येऊ शकतो किंवा काही म्हणजे काही पण आपल्या शरीराचं म्हणजे इनबॅलन्स होऊ शकतो, ॲसिडिटी, गॅस अशा पद्धतीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर म्हणून हे जे डाएट आहे त्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे. का मी जे करत आहे ते सांगते, कारण कसं काही म्हणजे असे 1-2 कमेंट पण होत्या की आम्ही अभ्यास थांबवलं होतं की तुमचं व्हिडिओ पाहून आणि आम्हाला थोडं मोटिवेट मिळालं आणि पुन्हा अभ्यासाला आम्ही सुरू केलं. तर जर त्यांना असं काही प्रॉब्लेम येत असेल की भूक लागते, मग काय सकाळी उठून काही म्हणजे आपण वरण भात वगैरे किंवा पोळीच्या म्हणजे चपाती वगैरे तर खाऊ शकत नाही आणि ते आपल्यासाठी योग्य पण नाही तेवढ्या सकाळी. तर अशा पद्धतीनं जर म्हणजे सकाळचं डाएट ठेवलं, जसं मुरमुरे वगैरे किंवा चिवडा वगैरे बनवून ठेवला, आपलं सुका चिवडा जो मुरमुरे पोह्यांचा चिवडा वगैरे असते तो, किंवा मग सोबत एक दोन खजूर, एक किंवा दोन बदाम आणि आपलं ते काय म्हणतात ते आपलं हरभरे, ते फुटलेले हरभरे असतात ते, तर ते म्हणजे चांगलं असते आणि आपण पण हॅपी असतो आणि आपल्याला पण खूप रिलॅक्स वाटत असते आणि आपल्या शरीरात हिमोग्लोबिन लेवल पण चांगली राहते. कारण कसं महिलांना बऱ्यापैकी हिमोग्लोबिनचाच प्रॉब्लेम होत असते, त्यामुळेच ते अशक्तपणा वगैरे जाणवत असते. तर ह्या गोष्टी तुम्ही पण फॉलो करू शकता जर आवडलं असेल तर. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण खूप मोठा होऊन जाईल आणि एवढं वेळ कोणाकडेच नाही आहे, सगळ्यांना अभ्यास वगैरे असते. आणि हे व्हिडिओ वगैरे म्हणजे कसं असं निवांत वेळ काढून बघायची काहीच गरज नाही आहे. जेव्हा काही स्वयंपाक करताना, भाजी निवडताना वेळ मिळाली तर त्यावेळेला बघायचं. अभ्यासाचा वेळ काढून असे म्हणजे विलॉगचे व्हिडिओ किंवा कोणी दिलेली माहिती हे अजिबात बघायची नाही. जे मोकळा वेळ असते, निवांत वेळ असते, त्या वेळेलाच हे व्हिडिओ वगैरे बघत चला. आणि जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अजून अभ्यास म्हणजे अभ्यास करायला त्यांना मोटिवेशनची गरज असेल, त्यांना म्हणजे काहीतरी म्हणजे स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी म्हणजे प्रेरणा हवी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करू शकता. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.